ओम शांती. पंचवीस ऑक्टोबर दोन हजार दोनची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे ब्राह्मण जीवनाचा आधार पवित्रता. बापदादा प्रत्येक मुलाच्या पवित्रतेची रॉयल्टी पाहत आहेत. रुहानी रॉयल्टीची निशाणी पवित्रतेचा लाईटचा ताज पाहत आहेत. जेव्हा मुलांच्या आत्मा परमधाममध्ये होत्या तेव्हाही आत्मारूपातही रुहानी रॉयल्टी विशेष आहे. मुलांच्या आत्म्यांची चमक श्रेष्ठ आहे. अनादी काळापासूनच मुलांची झलक फलक न्यारी आहे. आदिकालमध्येही पहा, आदिकाळातही देवता स्वरूपातही रुहानी रॉयल्टीची पर्सनॅलिटी विशेष होती. मध्यकाळातही मुलांचे चित्र बनतात, मूर्त्या बनवतात, त्यांची पण विधिपूर्वक पूजा होते. ही सगळी पवित्रतेची रॉयल्टी आहे. आता शेवटी संगमयुगातही पूर्ण विश्वात ब्राह्मण जीवनाचा आधार पवित्रता आहे. पवित्रता नाही तर ईश्वरीय प्रेमाचा अनुभवही नाही. पवित्रतेची वृत्ती आहे शुभभावना, शुभकामना. बाबा म्हणतात कोणी कसाही असो, शुभभावना, शुभकामना आणि पवित्र दृष्टी म्हणजे नेहमी प्रत्येकाला आत्मिक रूपानेच पाहायला पाहिजे, फरिश्ता रूपाने पाहायला पाहिजे. कर्ममध्ये पण नेहमी प्रत्येक आत्म्याला सुख द्यायचे आहे आणि सुख घ्यायचे आहे. कोणाचे कर्तव्य पाहून आपले कर्तव्य विसरायचे नाही. सहनशील देव वा देवी बनता आले पाहिजे. एखाद्याला योग्य उत्तर देता येत नाही, पण सहनशक्तीचा उपयोग सगळेच करू शकतात, फक्त चूप राहणे आहे.
कोणी दुःख दिले तर थोडे थोडे घेऊन घेतात. दुःख घेणे म्हणजे फील करणे, मनाला लागणे. प्रवृत्तीमध्ये राहणाऱ्यांना पाहून सगळ्यांनाच वाटेल की आपणही बनू शकतो, आपणही पवित्र राहू शकतो. आजपर्यंत कोणीही साधू संतांनी प्रवृत्तीवाल्यांना म्हटले नाही की पवित्र राहा, कारण त्यांना ही गोष्ट अशक्य वाटत होती. बाबा म्हणतात प्रत्येक टीचरमध्ये फरिश्ता रूप दिसायला पाहिजे. लोक म्हणतात बाप सर्वव्यापी आहे. मुलं म्हणतात बाप सर्वव्यापी नाही. पण जर प्रत्येक मुलामध्ये बाप दिसला तर सर्वव्यापी म्हणावं लागेल, कारण बाबांची मुले लाखोंच्या संख्येने आहेत. आत्मा परमात्माच्या मागे लपला पाहिजे. अजूनपर्यंत लोक म्हणतात ब्रह्माकुमारीची कामे चांगली आहेत, त्या चांगल्या आहेत, त्यांचे कार्य चांगले आहे. पण असे म्हणायला पाहिजे की यांचा बाबा चांगला आहे, बाबांचे कार्य श्रेष्ठ आहे. ब्राह्मण जीवनात मुलं कंबाईंड रूपात आहेत. असे कंबाईंड की कोणी वेगळे करू शकत नाही. शिवशक्तीचे रूप आहे. बापदादा सगळ्यांचा सोबती आहे आणि नेहमीसाठी सोबती आहे, सोबतही अविनाशी आहे. बाबा म्हटले की बाबा हजर आहे. ब्राह्मण जीवनात मौज आहे. मी बाबांच्या बरोबर आणि बाबा माझ्याबरोबर आहे. मी बापदादांचा अति लाडका आहे असा नशा असायला पाहिजे, रुहानी नशा. बाबा मुलांना श्रेष्ठ ते श्रेष्ठ बनवायला आले आहेत आणि वरसा द्यायला आले आहेत. ओम शांती.